नमस्कार शिक्षक बांधवांनो, तुम्हाला कविता शिकवताना किंवा म्हणताना अडचण येते का? तुमचा आवाज कवितेसाठी योग्य नाही असं तुम्हाला वाटतंय का? किंवा तुम्हाला संगीताची कोणतीही जाण नाही, तुम्हाला त्या कवितेची चाल लावता येत नाही, तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी खूप फायद्याचा आहे. कारण पाठ्यपुस्तकातील कोणतीही कविता फक्त कॉपी करायची आणि मी सांगितलेल्या ॲपमध्ये पेस्ट करायची आणि जनरेट सॉन्गवरती क्लिक करायचं आणि 10 ते 15 सेकंदामध्ये तुम्हाला हव्या त्या संगीतामध्ये, चालीमध्ये तुम्हाला पाहिजे ती कविता, गाणं अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं तुम्हाला मिळेल. आणि हे गाणं तुम्ही वर्गात वाजवू शकता किंवा शेअर करू शकता किंवा तुमच्या यूट्यूब चॅनल असेल तर त्यावरती अपलोडसुद्धा करू शकता. कारण जमाना AIचा आहे. एका 10 सेकंदामध्ये तुम्ही दिलेल्या शब्दांद्वारे किंवा कवितेद्वारे किंवा कोणत्याही शब्दांद्वारे पूर्ण गाणं, पूर्ण सॉंग्स हे संगीतबद्ध करून फक्त 10 ते 15 सेकंदामध्ये आपल्याला मिळणार आहे. सर्वप्रथम आपण कॉम्प्युटरवरती हे टूल कसे वापरायचे ते पाहणार आहोत आणि त्यानंतर मोबाईलच्या द्वारे देखील ते अतिशय सोप्या पद्धतीनं कसं आपण हे ॲप वापरू शकतो आणि सुंदर सुंदर कवितांची निर्मिती करू शकतो हे आपण पाहणार आहोत. तर क्रोम ओपन करूया. क्रोममध्ये suno.ai, suno.ai type केल्यानंतर जे पहिल्यांदा येईल ती वेबसाईट आपण ओपन करणार आहोत. वेबसाईटचा इंटरफेस या पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. डाव्या बाजूला साइन इन आहे, त्या ठिकाणी साइन इन करून घ्यायचं आहे. साइन इनसाठी विविध ऑप्शन उपलब्ध आहेत, मोबाईल नंबर, जीमेल इत्यादीपैकी मेल IDने आपण ओपन करूया. माझं पहिल्यांदाच अकाउंट क्रिएट असल्यामुळं त्या ठिकाणी ओपन केलेलं आहे त्या लॉग इनने. तर ओपन झालेलं आहे. क्रिएट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्रिएट या ठिकाणी क्लिक केल्यानंतर समोर लिरिक्स हा डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्या ठिकाणी मी अगोदरच टेलिग्राममध्ये एक इयत्ता पहिलीची छानशी कविता कॉपी करून घेतलेली आहे, ए आई मला पावसात जाऊ दे. ती कॉपी केली आणि त्या लिरिक्स या डायलॉग बॉक्समध्ये पेस्ट केलेली आहे. त्यानंतर खाली स्टाईल्स यावरती क्लिक केल्यानंतर विविध प्रकारचे स्टाईल्स, त्या गाण्याचे प्रकार आपल्याला निवडता येतील. Afrobeat, ambient space, India rock, techno. त्यापैकी ॲफ्रोबीट मी निवडलेला आहे. त्यानंतर खाली क्रिएट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपलं गाणं, आपली कविता एका सुमधुर संगीतामध्ये निर्माण होण्यासाठी तयार झालेली आहे. पाहूया फक्त काही सेकंदामध्येच. रेडी.
ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजून मला चिंब चिंब हो दे. तुमची गग गड गड करीती, बीजाना वातर मला खुणावीती. काचा संबे अंबरात मजा खूप खूप नाचू दे. बदकांच्या बघ खवा नाचतो, बेडूक दयादा हाक मारतो. पाडामधून जाम जेला पाठलाग करू दे. चारे काळली उभा राहुनी, पायाने नी उडवीन पाणी. ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे.
आवडलं ना? नक्कीच आवडलं असेल. तर हे गाणं डाउनलोड कसं करायचं ते पाहूया. तीन टिंब आहेत, त्या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर डाउनलोड हा ऑप्शन निवडा. त्यानंतर MP3 audio यावरती क्लिक करा. त्यानंतर डाउनलोड एनिवे यावरती क्लिक करा. तुमचं गाणं डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. ओके, त्या ठिकाणी योग्य ठिकाणी सेव्ह करा. बस झालं. पुन्हा आपण ते सेव्ह केलेले फाईल आपण पाहूयात.
ए आई, मला पावसात जाऊ दे एकदाच ग भिजून चिंब चिंब हो.
ओके, यानंतर आपण पाहूयात की मोबाईलच्याद्वारे हे कसं करायचं ते. तर हा माझा मोबाईल आहे. या मोबाईलवरती ॲप स्टोअर किंवा तुमच्या प्ले स्टोअरवरून Suno.ai या नावाचं ॲप डाउनलोड करा. सर्वप्रथम डाउनलोड झालेलं आहे, ओपन करूया. ओपन केल्यानंतर यामध्ये देखील सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे. लॉग इन तुमच्या गुगल मेल IDच्या साहाय्याने करू शकता, गुगल IDच्या साहाय्याने करू शकता. विचारलेल्या परमिशन्स तुम्ही नीट वाचायच्यात, ॲक्सेप्ट करायचे का रिजेक्ट करायचे ते तुम्ही ठरवा. त्यानंतर क्रिएटवरती क्लिक करा. लिरिक्स या ठिकाणी आपण गेलेलो आहोत. लिरिक्स या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअपवरती मी सुरुवातीला एका कवितेची कॉपी करून घेतलेले बोल आहेत, ते कॉपी करा आणि पुन्हा Suno AI हे ॲप ओपन करा, त्यामध्ये पेस्ट करा. ओके, त्याखाली तुम्हाला दिसत आहे पॉवरफुल, गोस्पेल, हाऊस, त्यापैकी तुम्हाला जे योग्य स्टाईल वाटते ती निवडा. 80s केल्यानंतर 80sच्या दशकामध्ये जी गाणी होती त्याप्रमाणे येईल. मी हाऊस सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर क्रिएट यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं गाणं, तुमची कविता सुमधुर संगीतामध्ये त्यांच्या योग्य चालीमध्ये तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. फक्त आणि फक्त काही सेकंदामध्ये. आणि तुम्ही जितक्या वेळा ते क्रिएट रिजनरेट करचाल त्यावेळेस ते नवीन नवीन तुम्हाला गाणं बदलून मिळणार आहे. चला प्ले करूया. गाण्याबरोबरच त्यांनी छानसा वॉलपेपरही दिलेला आहे गाण्याला अनुसरून असा. तर निश्चित तयार केलेलं गाणं मला या ठिकाणी पाठवू शकता.
आवडलं असेल तर पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक करा. आता हे तयार झालेलं गाणं डाउनलोड कसं करायचं, तर पुन्हा त्या गाण्याच्या त्या ठिकाणी जायचं आहे. शेअरच्या खाली 3 टिंब असलेलं बटन आहे, त्या ठिकाणी डाउनलोड सॉंग्स हा ऑप्शन येतो आहे, त्या ठिकाणी क्लिक करा. ओके, डाउनलोड झालेला आहे. तुम्हाला हव्या त्या ठिकाणी ते सेव्ह करू शकता किंवा इतरांना व्हॉट्सअपद्वारे पाठवू शकता. MP3मध्ये ही फाईल डाउनलोड झालेली आहे. धन्यवाद.